प्रत्येकजण स्वतःला या सिनेमामध्ये शोधेल आणि कदाचित त्याचा तो शोध संपेल, त्याला सापडेल आणि ते अडीच तास त्याला आनंद देणारे असतील याची गॅरंटी आहे.
सरांनी कितीतरी वर्ष ते परफॉर्म केलंय आणि त्याची त्यांची ती शालू मला अं, बनण्याची संधी मिळाली तर खूप भारी वाटतंय.
अख्खं गाणं आयुष्यात कधीतरी यायला होतं, त्यासाठी आम्ही चौदा ते पंधरा वर्ष वाट पाहिली.
प्रत्येक कलाकाराचं स्वप्न असतं की आपलं असं एक पोस्टर लागावं, सो ते खूप छान वाटतंय.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. लास्ट स्टॉप खांदा हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतो आणि धमाल कमाल स्टारकास्ट माझ्यासोबत आहे. कसे आहात सगळे?
सगळे मजेत, सुखी आहेत.
छान छान.
सर तुम्ही कसे आहात?
मी अगदी छान, उत्तम, I am fantastic.
पण मला हेच ऐकायचं की आत्ता अखेर तो चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस जातो आणि सगळ्यात आधी लिहिलंय आणि अभिनय केलाय त्याला पासूनच करेल, कसं वाटतंय आत्ता खरं तर? कारण मगाशी मी इंटरव्ह्यू साठी विचारलं आणि तो बोलला की मला रिॲक्शन बघायचे.
येस,
आत्ता मित्रांचं सगळ्यांचं रिॲक्शन बघून कसं वाटतं?
आज सगळी चोखंदळ प्रेक्षक, सगळी भारी माणसं जमली आहेत आणि मला या क्षणाला प्रत्येकाचं काय कसं वाटतंय ते बघत होतो मी. मला एक तास, मी गेले दीड तास प्रचंड एन्जॉय केलाय. म्हणजे मला खूप भारी वाटलंय की आमच्या सगळ्या टीमने मिळून असं काहीतरी सादर केलंय की जे प्रत्येकाला भारी वाटतंय, चांगलं वाटतंय, हसवत आहे. आम्ही कुठेतरी त्यांच्या मनात हात घालू शकलो याचा आनंद आहे आम्हाला सगळ्यांनाच.
Yes, आणि मी देखील स्टार्टिंगचा थोडा चित्रपट पाहिला आणि त्यात खरंच स्टार्टिंग पासून पंचवर पंच आणि खूप मजा येते खरं तर हा चित्रपट बघताना. मला सांगणार ही आयडिया येते कुठून अशी की आता हा चित्रपट आणि घेऊन प्रेक्षकांच्या समोर यायचा? आणि सगळ्यात मोठा मला प्रश्न पडलेला, लास्ट स्टॉप खांदा हे नाव कसं सुचलं?
खांदा हे नाव खरं विनीतचं आहे. लास्ट स्टॉप फक्त मी त्याच्यात ॲड केलं आणि मग नंतर अशा गोष्टी सुरू झाल्या की आपल्या याचा सिनेमा कथा डेव्हलप झाली, मग ते स्मॉल स्केलला करायचं होतं, मग ते हळूहळू लार्ज स्केलला झालं. असा सगळा तो गेम झाला हळूहळू.
मग आपण आता तो प्रेक्षकांच्या भेटीस जाणार आहे आणि जिने त्यात
प्रजाचं लक्ष उडालंय, मला आतमधून आवाज येतोय आता.
लगेच बोलावलं गेलं असं झालंय, पण आता जिने सुरुवात केली आणि तिला विचारेल कसं वाटतंय आणि एवढी छान कास्ट आहे तुझ्यासोबत काम करताना कसं वाटतंय?
खूपच मज्जा येते मला. आज आमचं प्रीमियर आहे आणि एकवीस तारखेला मूवी रिलीज होते, सो मिक्स्ड फिलिंग्स आहेत. म्हणजे एक्साइटमेंट आहे, थोडी भीती वाटते आणि नर्वसनेस वाटतोय, पण एवढ्या सगळे एवढे सगळे लोक आलेत आणि त्यांचा रिस्पॉन्स खूप छान आहे. सो आम्हाला खूपच जास्त एवढे सगळे दिग्गज कलाकारांसोबत मी काम केलंय, काम करताना जेवढी मज्जा आली त्याच्यापेक्षा जास्त आता मज्जा येते.
आणि असंच एक गाणं आलं आणि जे रातोरात व्हायरल झालं असं म्हणायला हरकत नाही. शालू म्हणजे गाणं ऑलरेडी गाजत होतं आणि त्यासाठी विचारणा झाली आणि कमाल केली आहेस तू, म्हणजे कसा एक्सपिरियन्स होता आणि काय सांगशील?
खूप मस्त एक्सपिरियन्स होता. एकतर इतक्या भारी चित्रपटात आपलं एक गाणं असणार आहे, तेही शालू, जे ऑलरेडी एका उंचीवर आहे, त्याला एक लेगसी आहे. सरांनी कितीतरी वर्ष ते परफॉर्म केलंय आणि त्याची त्यांची ती शालू मला अं, बनण्याची संधी मिळाली तर खूप भारी वाटतंय. आणि असं इतकं छान पोस्टर बघून पण खूप छान वाटतंय खरं तर, कारण प्रत्येक कलाकाराचं स्वप्न असतं की आपलं असं एक पोस्टर लागावं, सो ते खूप छान वाटतंय.
मला सांग, ही शालू साकारताना किती एन्जॉय केलेस तू?
खूप मज्जा आली मला, कारण तशी ना कोल्हापूरची संस्कृती मला माहिती होती थोडीफार, पण कोकणातली संस्कृती सरांमुळे आणि त्या वातावरणामुळे, आम्ही कोकणातच शूट केलेलं आहे, त्यामुळे त्या वातावरणामुळे कळली की नमन काय असतं किंवा तिथलं जे ऑथेंटिक गोष्टी काय असतात, शिमगा, हे सगळे दाखवण्याचा आम्ही त्या गाण्यामध्ये प्रयत्न केला आहे. सो चार वेगवेगळ्या प्रकारचे लुक आहेत आमच्या दोघांचे आणि खूप मजा आली.
पण सरांना विचारायचं, सर, जे गाणं ऑलरेडी गाजलेलं असतं आणि तेच पुन्हा एकदा प्रेक्षकांसमोर एक वेगळ्या रूपात आणतो, किती दडपण असतंय हे आणि काय वाटतंय आता मनात खरं तर?
दडपण म्हणजे कसं माहिती आहे का, इतके वर्ष, अनेक वर्ष मी स्किटच्या माध्यमातून मी हे शालू झोका दे ग मैना असं मी गातोय आणि त्याचं अख्खं गाणं आज पडद्यावर सगळ्यांना बघायला मिळतंय, तर फार ते सुंदर व्हावं अशी आमची इच्छा होती आणि सगळ्यांनी त्यासाठी खूप मेहनत घेतली. श्रमेशने त्यातले लिरिक्स लिहिले, किशोर मोहितेने संगीत केलं आणि मुळात कसं सगळ्यात चार चांद लागले आनंद शिंदेच्या आवाजाने, त्याच्यामुळे आणि ते करायला फार बरं वाटलं, आनंद वाटला, कारण अख्खं गाणं आयुष्यात कधीतरी यायला होतं, त्यासाठी आम्ही चौदा ते पंधरा वर्ष वाट पाहिली आणि ते चौदा ते पंधरा वर्षांनी हे गाणं आज प्रेक्षकांसमोर आल्याचा फार आनंद वाटला.
मला असं वाटतं की
आणखी एक गोष्ट मला सांगावीशी वाटते, म्हणजे प्रत्येक जण ना या गाण्याशी कुठून ना कुठून तरी रिलेटेड आहेत, कारण श्रमेशनी ते लिहिलेलं आहे. गेले अनेक वर्ष हास्य जत्रेमध्ये सरही ते त्यांचंच आहे, ते कॉपीराईट त्यांच्याकडे असल्यासारखंच आहे. मी कुठून आले मध्येच, त्यामुळे मी इतकी आभारी आहे या संपूर्ण टीमची की माझा विचार शालू करता झाला. म्हणजे मी म्हणजे माझा काहीच संबंध नव्हता ह्या सगळ्या गोष्टींशी, किंवा ती मी कोकणातली नाही, मला ती संस्कृती माहीत नाही. सो खूप खूप थँकफुल.
मला असं वाटतं ते तुझ्या नशिबातच लिहिलं होतं.
ॲब्सोल्युटली नशीब.
येस, पण या सगळ्यासोबत जी मोठी जबाबदारी साकारतोय, मला विचारायचंय, जेव्हा प्रेक्षक हा चित्रपट चित्रपटगृहात बघतील आणि जेव्हा बाहेर येतील तेव्हा काय घेऊन जातील सोबत?
अं, ते अं, गतकाळातल्या किंवा वर्तमान काळातल्या आठवणी घेऊन जातील, ज्या त्यांच्या मनाच्या कप्प्यात कुठेतरी लपल्या होत्या, सोबत होत्या, त्या सगळ्या आठवणी त्यांना आठवतील. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, कारण की ना ही गोष्ट आमची नाही आहे, ही प्रत्येकाची गोष्ट आहे. त्यामुळे प्रत्येकजण स्वतःला या सिनेमामध्ये शोधेल आणि कदाचित त्याचा तो शोध संपेल, त्याला सापडेल आणि ते अडीच तास त्याला आनंद देणारे असतील याची गॅरंटी आहे.
नक्कीच हे असेल, पण माझी एक शेवटची एक छोटी इच्छा आहे की मला माहिती आहे तुमच्या सगळ्यांचं लक्ष आतमध्ये लागलंय, पण या इंटरव्ह्यूचा शेवट शालू या हुक स्टेपने व्हावा अशी इच्छा आहे आणि सगळ्यांनी ती स्टेप करावी. So thank you so much, thank you, thank you, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.